शिवछत्रपती तरुण मित्र मंडळ शिंदवणे हवेली ग्रामीणमध्ये प्रथम पुरस्कारानं सन्मानित. पुणे ग्रामीण पोलीस दल यांच्या वतीनं बारामती इथं गणेशोत्सव पुरस्कार वितरण समारंभ सोहळा संपन्न झाला. यावेळी पुणे जिल्ह्यातील जवळपास एक हजार मंडळांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रत्येक तालुक्यातील प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाप्रमाणे असे कायदा व सुव्यवस्था व सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या मंडळांचा श्री संदीप सिंह गिल पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, गणेश बिराजदार अप्पर पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, तहसीलदार बारामती प्रांत अधिकारी व सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीत सन्मान करण्यात आला. यावेळी हवेली तालुक्यातील ग्रामीण भागात प्रथम क्रमांक शिवछत्रपती तरुण मंडळ शिंदवणे यांना मिळाला, तर द्वितीय क्रमांक श्रीकृष्ण तरुण मंडळ उरळी कांचन, तृतीय क्रमांक कोहिनूर मित्र मंडळ उरळी कांचन यांना मिळाला. यावेळी शिवछत्रपती तरुण मंडळचे सर्व पदाधिकारी, मंडळचे अध्यक्ष तुषार सुभाष महाडिक, उपाध्यक्ष अशोक एकनाथ महाडिक, कार्याध्यक्ष सचिन बापू शिंदे, सहकार्य अध्यक्ष महेश गोरक्ष महाडिक, खजिनदार सचिन जालिंदर महाडिक, सहखजिनदार पांडुरंग संभाजी महाडिक, सचिव महेश भुजंग महाडिक, सहसचिव अंकुश बापू महाडिक, उत्सव प्रमुख गणेश भुजंग महाडिक, संकेत दिलीप नलवडे, आदित्य भरत दिडभाई, तेजस अबासो महाडिक हे उपस्थित होते. एकतीस वर्षाची परंपरा जपत असताना शिवछत्रपती तरुण मंडळच्या वतीनं दरवर्षी फेस्टिवलचं आयोजन केलं जातं, तसेच सामाजिक उपक्रम राबवले जातात. मंडळाचे आधारस्तंभ राष्ट्रवादी युवक काँग्रेस पुणे जिल्हा श्री अण्णा महाडिक व आयोजक शिंदवणे गावचे तंटामुक्ती समिती अध्यक्ष गणेशदादा महाडिक यांच्या पाठबळावर मंडळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा व वारसा व समाजसेवा अविरतपणे पुढे चालू ठेवणार आहे, असं अध्यक्ष तुषार सुभाष महाडिक यांनी सांगितलंय. D S P news live Pune प्रतिनिधी गणेश महाडिक.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.